नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज धनत्रयोदशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही सकाळची देवाची पूजा, धनत्रयोदशीची पूजा करून शेतामध्ये आलेलो आहोत. शेतामध्ये आज आमचा हा ऊस आहे, त्या ऊसाला आम्ही खत टाकणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही खत घेऊन आलेलो आहे.
ते ठेवायची.
हे खताची एक छोटी गोणी आहे, पुढच्या साईडने ती अशी दिसत आहे. Balancer granules green plus chemicals म्हणून ह्या गोणीचं नाव आहे आणि ही मागच्या बाजूने अशी दिसत आहे गोणी. बॅलन्सर ग्रॅन्युलस याच्यामुळे जमिनीची जमिनीत पाण्याची क्षमता वाढवून ठेवण्याची वाढते, पांढऱ्या मुळांची संख्या वाढते, इनमासम प्रणाली प्रभावित होते, जमिनीची उत्पादन क्षमता वाढते, पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढून उत्पादन भरघोस आपल्याला मिळते. ते अशा प्रकारचे खत आहे. आणि हा आहे युरिया, याच्यामध्ये युरिया सुद्धा मिक्स केलेला आहे. या खताची एक गोणी आणि युरियाचे दोन घमेले अशा प्रकारे हे मिक्समध्ये आम्ही खत टाकणार आहोत. युरियामुळे ऊस आपला चांगल्या प्रमाणात वाढतो. आणि हे सुद्धा काळ्या कलरचे खत आहे, हे ह्युमिक ॲसिड म्हणून आहे,
ॲसिड नाही, ॲसिड.
ॲसिड. याच्यामुळे काय होतं,
पांढरी मुळी वाढ.
याच्या या ह्युमिक ॲसिडमुळे ऊसाची पांढरी मुळी वाढते, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन जास्त प्रमाणात मिळते. आम्ही हेच खत दरवेळेस ऊसासाठी वापरतो. आम्हाला याचे खूप छान प्रकारे रिझल्ट भेटतात, त्याच्यामुळे आम्ही दरवेळेस हेच खत वापरतो. तुम्हाला आमचा हा ऊस कसा वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा आमचा यावर्षी ला लागवड केलेला ऊस आहे, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलेच होते. आणि हा आमचा खोडवा ऊस आहे, तो अशा पद्धतीने वाढलेला आहे. खोडवा ऊस जास्त प्रमाणात वाढतो, चालू ऊसाला टाइम लागतो, त्याच्यामुळे आमचा चालू ऊस हा थोडासा बारीक आहे आणि खोडवा ऊस हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे.
निळा गहू लय भारी आहे.
काय?
निळा लय भारी आहे.
न्यू वालं मित्रांनो, मला आवडलं नाही.